शेवगाव तालुक्यासह <clears throat> शेजारचे असणारे जे काही तालुके आहेत त्या तालुक्यामधील हजारो सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांचे कुटुंब उद्ध्वस्त करणारे या भागामध्ये अनेक शेअर्स मार्केट चालवणारे लोक होते. त्यांनी हजारो कोटींची गुंतवणूक या सर्वसामान्य गोरगरीब लोकांना व्याजाचं आमिष दाखवून केली. त्यातले काही पळून गेले, काही या भागामध्ये होते, परंतु काहींवरती गुन्हे दाखल झाले. आंदोलनाच्या माध्यमातून काही शेअर्स होल्डर जे काय आहेत शेअर मार्केट मार्केटिंगवाले त्यांना अटकही झालेली आहे. पण खऱ्या अर्थानं या तालुक्यामधील हजारो गुंतवणूकदार त्यांची फसवणूक केली, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त करून हा जो काही साई कवडे नावाचा जो काही शेअर मार्केट चालवणारा व्यक्ती आहे त्याने मात्र इथं तो राजरोसपणे फिरतोय, ऑनलाईन येतोय. त्याच्याच आकडा जर बघितला तर हजारो कोटींचा आकडा आहे गुंतवणूक केलेल्याचा आणि फसवणूक केलेला आहे. खरं म्हणजे तो ऑनलाईन येऊन लोकांना आश्वासनं देत आहे. आमचा आक्षेप असा आहे की पोलीस प्रशासन एवढं प्रगत झालेलं आहे, टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली असताना देखील हा साई कवडे जो आहे तो अटक का होत नाही, हा खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांच्याच पुढचा प्रश्न आहे. यांचे कुटुंब तर उद्ध्वस्त झालेलीच आहे, त्याला अटक झाली पाहिजे. काय निर्णय होईल तो न्यायालयामध्ये होईल, पण त्याला कोण पाठीशी घालतंय? खरा मुद्दा असा आहे की हा जो साई कवडे आहे याला पाठीशी घालणारा, त्याला प्रोटेक्ट करणारा प्रशासनामधला कुणीतरी मोठा आका आहे. आमचं सगळ्यांचंच म्हणणं आहे की हा कोण मोठा आका आहे प्रशासनातला? राजकारणामधला राजकीय आश्रय देणारा एक मोठा आका आहेच, पण प्रशासनामधला देखील एक मोठा आका आहे. खरं म्हणजे त्या मोठ्या आक्यापर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. कारण साई कवडेला अटक करू करायची असं जरी म्हटलं, त्यांच्यापर्यंत जाण्याचा जरी विचार केला तरी इथले जे पोलीस कर्मचारी आहे, पोलीस कर्मचाऱ्यांपासून तर अगदी मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत गब्बर झालेले आहेत. पण ज्यांनी गुंतवणूक केली मात्र ते बिचारे अजूनही त्यांच्यापर्यंत रुपया आलेला नाहीये. म्हणून सगळ्यांच्या वतीनं, आम्ही शेवगावकरांच्या वतीनं, आम्ही इथं अनेक पक्षांचे लोक आहोत, आम्ही या सगळ्या गुंतवणूकदारांना जे उपोषणाला बसले आहेत त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत. आम्ही यापूर्वी पाठिंबा दिलेला आहे, आजही त्यांच्या सोबत आहोत. आमिषापोटी त्यांनी गुंतवणूक केली पण कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे आणि ज्याने कोणी गंडा घातलाय त्यांना अटक झाली पाहिजे आणि अटक करून त्याच्या मुसक्या आवळून या पोलीस स्टेशनला त्यांनी आणलं पाहिजे पोलीस प्रशासनाने. जोपर्यंत पोलीस प्रशासन हे करणार नाही तोपर्यंत आज मला असं वाटतं की फक्त हे साखळी उपोषण आहे. उद्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे, त्याच्या पूर्वसंध्येला आज हे सगळे उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही यांच्या सोबत आहोत. भविष्यामध्ये शेवगाव तालुक्यामध्ये सगळ्या पक्षाच्या वतीनं मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन उभं केलं जाईल.
शेवगाव शहर व तालुक्यातील नागरिक साई कवडे याच्या विरोधात उपोषणाला बसलेले आहेत. यांच्या उपोषणाला शिवसेना या पक्षातर्फे प्रथमतः पाठिंबा जाहीर करतो.
पोलीस प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की गेल्या सहा महिन्यापासून शेवगाव तालुक्यात जो धुमाकूळ घातलेला आहे शेअर ब्रोकरने, त्याच्यातील काही आरोपींना अटक झालेली असून काही आरोपी साई कवडेसारखे जे धनदांडगे आरोपी आहेत हे राजरोसपणे फिरून इंस्टाग्रामच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी लोकांना दमदाटी चालू आहे ही कुणाच्या जीवावर आहे हे पोलीस प्रशासनाने एकदा शोधलं पाहिजे का पोलीस प्रशासनातले काही लोक त्याच्यासोबत आहेत हे पण शोधलं गेलं पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर ह्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
तुम्हाला असं म्हणायचं का साईनाथ कवडेच्या पाठीमाग कोणीतरी आहे प्रशासनामध्ये?
असं सगळ्या तालुक्यातून त्यांच्यावर आरोप होतोच आहे. मग माझं एवढंच म्हणणं आहे की खूप मोठा एक तर अधिकारी असणार आहे की याच्या पाठिंब्याशिवाय हे होणं शक्य नाही.
पण साईनाथ कवडे हा आका आणि ह्या आकाच्या मागं एक आका आहे परत.
नाही असू शकतो ना शंभर टक्के.
रेडी.
आज या ठिकाणी आम्ही सर्वजण साखळी उपोषण उपोषण करत आहोत इथं शेवगाव पोलीस स्टेशन समोर. याआधी देखील आम्ही चौदा ऑगस्टला उपोषण केले, आमरण उपोषण केलेलं आहे. त्यावेळेस चौदा ऑगस्टच्या वेळेस नाही का हे गुन्हे दाखल करत नव्हते पोलीस प्रशासन डिपार्टमेंट. आता ज्यांनी गुन्हे वगैरे सगळे दाखल केलेले आहेत, उपोषण केल्याच्या नंतर बऱ्याच लोकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आता आज जे आम्ही यासाठी बसलेले साईनाथ कवडे हा सगळ्यात मोठा मोरका आहे हा शेअर मार्केटमधला. याच्यावर नुसता गुन्हा दाखल करून याला कधी आणणार प्रशासन, हा आमचा प्रश्न आहे. याला याला कोणत्या कुठला राज राजकीय वरद वरद हस्ता आहे याला, याचा कोणी मोठा आका आहे का, का पोलीस प्रशासनामधला कोणता मोठा आका आहे का, याला कोण मदत करतं याला? हा आमचे सर्व जे उपोषण करते यांना सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे, याला का आणत नाही
तंत्रज्ञान एवढं पुढे गेलं असताना सुद्धा.
तंत्रज्ञान? याच्यामध्ये काय झालं, तो आता काय करतो व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती नाही का लोकांना येऊन नाही का धमकवतो. याच्यामध्ये जे याच्यामधलं जो फिर्यादी आहे त्याला ॲडो क्लिप पाठवतो, त्याला धमकवतो, उपोषण केलं तर मी माझं आत्मदहन करीन, काय करीन. अरे बाबा तू इथं ये, तुझं काय आहे ना इथं आल्याच्या नंतर तू सरेंडर कर आणि लोकांचे पैसे देऊन टाक, हीच आमची मागणी आहे. प्रशासनाला परत ही मागणी आहे की आमची त्याच्या जे ज्यांनी प्रॉपर्टी आहे त्यांनी घेतलेला आहे, जे जंगम मालमत्ता आहे त्याच्या नावावरची, ती ते ताब्यात घ्यावा त्यांनी आणि त्याचा लिलाव करावा. जे ज्या ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे आर्थिक, त्यांना त्या त्याच्या माध्यमातून त्याला त्या लिलाव झाल्याच्या नंतर ते पैसे परत करावा.
पाठीशी घालणाऱ्या पोलीस प्रशासनाचा साईनाथ कवडेला अटक, साईनाथ कवडेला अटक, गुलजार अटक अटक.